कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील वयोवृद्ध महिलांनी स्थापन केलेल्या शोध समाधानाचा या ग्रुपमधील महिलांचा वार्षिक आनंदोत्सव नुकताच संपन्न झाला. यावेळी या महिलांनी विविध करमणुकीचे खेळ, त्याचबरोबर दांडिया नृत्य असे विविध मनोरंजनात्मक कार्यक्रम देखील आयोजित केले होते. यावेळी 60 ते अगदी 85 वयाच्या महिलांनी देखील सहभाग घेतला होता. वय आणि शारीरिक व्याधींसोबत असताना देखील मनमोकळेपणाने एकमेकांशी गप्पा मारत आपल्या सुखदुःखांची देवाणघेवाण करत आनंदोत्सवामध्ये या महिला सहभागी झाल्या होत्या. आनंदोत्सवाच्या माध्यमातून जीवनाचा आनंद कसा घ्यायचा याचा जणू आदर्श इतर महिलांना देत होत्या.
तिथला आनंद काय असतो, तो सरकारी असतो, तो बांधील असतो. ऐकले काय? इथं मोकळं असतं, समुद्रासारखं असतं, ते डबक्यासारखं असतं. त्यामुळे इथं किती पोहा, कुठेही जा, काही करा, असं आमचं इथल्यासारखं असतं. ऐकलं? त्यामुळे हा आनंद आम्हाला असं की नोकरीमध्ये तुम्हाला माहिती आहे, सरकारी गुलामच आम्ही असतो, बांधील असतो. त्यामुळे तिथं आम्हाला काय आमची हालचाल करू शकत नाही आम्ही मनासारखं.
75 तरी पण मला घरात ना तेवढं प्रोत्साहन मिळालं नाही, ते मी इथं आल्यावर करू शकते. मला दांडिया वगैरे खेळायची खूप आवड आहे. इथं आल्यावर ती माझा मला करता येते.
त्याची मला भरपूर इच्छा होती, पण आमचे ह्या सर्वे सर्व भारती मेहता त्या म्हणल्या आमच्या इथे आता फुल आहे, त्यामुळे मला बरेच वर्ष वाट बघायला लागली. 5-6 वर्ष जवळजवळ मी वाट बघितली, त्याच्यानंतर मला एंट्री मिळाली. पण या इथे आले मार्चमध्ये यांचे नवीन प्रोग्राम चालू होतात. ज्या दिवसापासून मी ते प्रवेश केला त्या दिवसापासून मला एवढा आनंद मिळाला की खरोखरच ह्या सगळ्या आपल्या गावातल्या आहेत, आपल्या मैत्रिणी आहेत असंच वाटायला लागलं. आणि प्रत्येक प्रोग्राम यांचा खूप चांगला असतो, सगळेजण खेळीमेळीने वागतात. खूप म्हणजे त्या उच्च शिक्षित आहेत, उच्च घराण्यात आहेत, पण त्या सगळ्यांशी वागताना चांगल्या वागतात. हा माझा अनुभव आहे.
ते तू तिथे मी का काहीतरी असं एक पिक्चर आहे बघा, त्याच्यावरून मला ही कल्पना सुचली. ती प्रगती महिला मंडळात आम्ही टाकली की असं आपण काढूया का. त्याच्यात त्यांनी आम्हाला लगेच सपोर्ट केला, काढूया काढूया. मग आम्ही ती संकल्पना राबवली आणि त्यावेळेला ते अनाऊन्स केलं. सुरुवातीला आम्हाला 11 जेंट्स आणि 10 बायका लेडीजच्या असे म्हणजे बायका अशा आम्हाला ग्रुप मिळाला. आणि नंतर मग हळूहळू ते वाढत गेले, जेंट्स कमी झाले हळूहळू आणि बायका वाढत गेल्या. उपक्रम फक्त आवडीचेच घेतात, म्हणजे कुठे ट्रिप काढली किंवा खाण्यापिण्याचे कार्यक्रम होतात, कोणाला एखाद्याला व्याख्यानाला बोलवतो, कुठल्या तरी एखाद्या माहितीवर बोलवतात, आपल्या एक्सरसाइज करून घेतात. अशा वेगवेगळ्या तऱ्हेचे काही ना काहीतरी जशी त्यांची मागणी असेल हे काहीतरी बोलावं, मग आम्ही बोलवतो.